नमस्कार, मी सौ ज्योती प्रशांत सिनफळ. मी पुण्याला राहते. सुमनसुत फाउंडेशन आयोजित काव्यलेखन स्पर्धेत मी माझी साद कविता सादर करणार आहे. साद आर्त ऐकुनी आले झणि धावुनी तुझ्यापाशी. साद आर्त ऐकुनी आले झणि धावुनी तुझ्यापाशी. साद तूच आहेस माझे आयुष्य, साद तूच आहेस माझे भविष्य. साद तूच आहेस माझे आयुष्य, साद तूच आहेस माझे भविष्य. तनात असते तुझी साद, मनात असते तुझी साद. तनात असते तुझी साद, मनात असते तुझी साद. एखादा क्षण तुझी साद ऐकली नाही तर होते मी कासावीस. एखादा क्षण तुझी साद ऐकली नाही तर होते मी कासावीस. वाटते मला काय झाले तुला, आजारी तर नाही पडलास तू. वाटते मला काय झाले तुला, आजारी तर नाही पडलास तू. झोपेत सुद्धा तुझी साद ऐकताच झणी उठते मी. झोपेत सुद्धा तुझी साद ऐकताच झणी उठते मी. हे मोबाईल तुझी साद ऐकल्याशिवाय जगणे झाले आहे माझ्यासाठी असह्य. हे मोबाईल तुझी साद ऐकल्याशिवाय जगणे झाले आहे माझ्यासाठी असह्य. हल्ली सगळ्या लोकांची हीच आहे अवस्था. तुझ्याविषयी सगळ्यांच्या मनात खूपच आहे अस्था. हल्ली सगळ्या लोकांची हीच आहे अवस्था. तुझ्याविषयी सगळ्यांच्या मनात खूपच आहे अस्था. त्या अस्थेनुसार देत राहा कायम साद व साथ आम्हा सर्वांना. त्या अस्थेनुसार देत राहा कायम साद व साथ आम्हा सर्वांना. नमस्कार.